इयत्ता तिसरी, परिसर अभ्यास, धडा 16वा, ज्ञानेंद्रिय. सांगा पाहू, ताईचे डोळे बांधलेले आहेत तरीही आवाज कशाचा आहे हे तिने कसे ओळखले? येथे चित्र दिलेले आहेत. चित्रामधून आपल्याला लक्षात येत आहे की तो आवाज कशाचा आहे ते. तर या ठिकाणी ताईचे डोळे बांधलेले आहेत तरीही आवाज कशाचा आहे हे तिने ओळखले. तर आवाज ओळखण्यासाठी आपल्याला कानाच्या साहाय्याने आपण आवाज ओळखतो. तर ताईने कानाच्या साहाय्याने हे आवाज कशाचे आहेत ते ओळखले. पुढे चित्रामध्ये ताईच्या हातात कोणकोणत्या वस्तू आहेत? आंबा, गुलाब आणि चाफा या वस्तू दाखवलेल्या आहेत. डोळे बांधलेले असूनही या मुलाने त्या कशा ओळखल्या? आता डोळे बांधलेले जरी असतील तरी नाकाच्या साहाय्याने या मुलाने हे वस्तू कोणत्या आहेत ते ओळखले. दोघांचे डोळे बांधलेले आहेत चित्रात पहा, तरी स्वेटर कोणता आणि बनियान कोणता हे या दोघांनी कसे ओळखले? तर हे ओळखण्यासाठी स्पर्श करून, हाताच्या साहाय्याने स्पर्श करून यापैकी कोणता बनियान आहे आणि कोणता स्वेटर आहे या मुलांनी ओळखले. हे किंवा असे प्रयोग तुम्हीही मोठ्या माणसाच्या परवानगीने करून पहा. सांगा पाहू, कैरी कोणत्या रंगाची असते? आंबा कोणत्या रंगाचा असतो? तुम्हाला कसे कळते? आता कैरी हिरव्या रंगाची असते, कच्ची असते. आंबा पिवळ्या रंगाचा असतो, हे आपल्याला लक्षात येते. मिठाची चव कशी असते, साखरेची चव कशी असते, तुम्हाला कसे कळते? आता मिठाची चव खारट असते, साखरेची चव गोड असते, हे आपल्याला चव घेतल्यानंतर कळते, म्हणजे जिभेच्या साहाय्याने आपण हे ओळखतो. आणि कैरी आणि आंबा हे आपण पाहून ओळखतो डोळ्याच्या साहाय्याने. नवा शब्द शिका, ज्ञानेंद्रिय. ज्ञानेंद्रिय म्हणजे काय? आजूबाजूच्या परिस्थितीची माहिती देणारा अवयव. डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा ही आपली ज्ञानेंद्रिय आहेत.
डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा ही आपले ज्ञानेंद्रिय आहेत. आपली 5 ज्ञानेंद्रिय. कल्पना करा, तुम्ही रस्त्याने चाललेले आहात, पुढे खड्डा आहे, तुम्हाला तो दिसतो, तुम्ही खड्डा टाळून पुढे जाता. खड्डा दिसला नसता तर? आता रस्त्याने आपण जात आहोत, पुढे खड्डा आहे, खड्डा आपल्याला दिसतो आणि खड्डा टाळून आपण पुढे जातो. समजा खड्डा दिसता नसता तर आपण खड्ड्यात पडलो असतो. तुम्ही घराच्या जवळ खेळत आहात, एकाएकी ढगांचा गडगडाट ऐकू येतो. पाऊस सुरू व्हायच्या आत तुम्ही घर गाठता. ढगांचा गडगडाट ऐकू आला नसता तर आपल्याला पाऊस कधी येईल हे लक्षात आलं नसतं किंवा आपण घर गाठलो नसतो. सभोवताली काय चालले आहे याचे ज्ञान होणे गरजेचे असते. त्यामुळे हालचाल करणे सोयीचे जाते, आपण सुरक्षित राहू शकतो. सभोवताली काय चालले आहे याचे ज्ञान आपल्याला कसे मिळते? सभोवताली काय चाललेले आहे याचे ज्ञान आपल्याला, ते ज्ञान आपल्याला डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा करून देतात, म्हणून त्यांना ज्ञानेंद्रिय असे म्हणतात. सांगा पाहू. 1, आकारावरून वस्तू ओळखा. येथे वस्तू दिलेल्या आहेत, आपण ओळखतो. पतंग, गधा, बाण, चंद्र, हे हवा घालण्याचं साधन आहे, तलवार, टोपी, छत्री हे वस्तू आहेत. 2, चित्रे ओळखा आणि रंग सांगा. येथे चित्र दिलेले आहेत. या ठिकाणी मोसंबी आहे, त्याच्यानंतर आपण टपाल जेथे टाकतो तो टपाल पेटी आहे, कावळा आहे, इंद्रधनुष्य आहे, इथं आकाशकंदील दाखवलेला आहे आणि टोमॅटो आहे. तर याचा रंग आपल्याला दिसत आहे आणि हे ओळखतो आपण. पहिल्या चित्रामध्ये नारंगी रंग दिसत आहे, दुसऱ्या चित्रात लाल रंग आहे, पुढे काळा रंग आहे. इंद्रधनुष्याचे 7 रंग आहेत येथे, लाल, पिवळा, हिरवा इत्यादी. पुढे आकाशकंदील मध्ये सुद्धा रंग दाखवलेले आहेत, हिरवा, लाल, नारंगी, पिवळा आणि टोमॅटोचा लाल रंग आहे आणि देठ हिरवा आहे. तर हे रंग आपण ओळखतो.
डोळे. डोळ्यांमुळे आपण पाहू शकतो. आपल्याला वस्तूंचा रंग समजतो, आकार समजतो, वस्तू किती दूर आहे याचाही अंदाज येतो. चित्रात पहा, या ठिकाणी रेल्वे येत आहे. रेल्वे आपल्याला आपल्यापासून किती लांब आहे हे डोळ्याच्या साहाय्याने लक्षात येते. करून पहा. म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे एक नवीन खेळ. तर येथे खेळ दिलेला आहे, तो तुम्ही खेळून पहा. वर्गातील सर्व मुलांवर आळीपाळीने राज्य येईल. ज्याच्यावर राज्य येईल त्याने फळ्याकडे तोंड करून उभे राहावे. हाताने डोळे घट्ट झाकून घ्यावेत. शिक्षकांनी इतरांपैकी 5 मुले निवडावीत. त्या 5 मुलांपैकी एकेकाने आपल्या जागेवर बसून पुढील वाक्य मोठ्याने म्हणायचे आहे. म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. ज्याच्यावर राज्य असेल त्याने ते नीट ऐकावे आणि आवाज कोणाचा ते ओळखावे. उत्तर बरोबर आले तर वर्गातील सर्वांनी टाळ्या वाजवाव्या. पाचही वेळा बरोबर उत्तर देतील त्यांना शिक्षकांनी शाबासकी द्यावी. तर हा खेळ तुम्ही खेळून पहा. पुढचे ज्ञानेंद्रिय आहे कान. कानांमुळे आपण ऐकू शकतो. मुख्य म्हणजे समोरची व्यक्ती काय बोलते ते आपल्याला समजते. आवाज कर्कश आहे की मृदू ते कानांमुळेच समजते. कानांमुळे आवाज एखाद्या पक्ष्याचा आहे की प्राण्याचा तेही कळते. आवाज कोणत्या दिशेने येतो ते आपल्याला कानांमुळेच समजते. चित्रात पहा, आवाज कसा ऐकतो आणि आपण रिॲक्ट कसे होतो ते दाखवलेले आहे. इथे कुत्र्याचा आवाज आहे, त्या आवाजामुळे मुलगी घाबरून पाठीमागे पाहत आहे आणि टाळ्यांचा आवाज, एक मुलगा पाठीमागे आवाज करतोय आणि तो वळून पाहतोय. तर हे आवाज आपण कानाच्या साहाय्याने ऐकतो. सांगा पाहू, हा आंबा खाऊ नको असे आई का सांगत आहे? कारण तो आंबा खराब असेल किंवा त्या आंब्याचा वास येत असेल म्हणून त्याची आई त्याला सांगत असेल की हा आंबा खाऊ नको. नाक. नाकामुळे आपण वास घेऊ शकतो. फुलांचा, सुगंधी उदबत्तीचा वास आपल्याला नाकामुळेच येतो. हवा कुबट आहे हे वासावरूनच समजते किंवा खाद्यपदार्थ खराब झाल्याचेही वासावरून समजते. अशा वेळी आपण योग्य ती काळजी घेऊ शकतो. अन्नपदार्थाचा वास जर खराब येत असेल तर ते आपण खात नाहीत. जरा डोके चालवा.
उन्हाळ्याच्या दिवसात जवळपास कुठेतरी पाऊस पडत असेल तर ते घर बसल्या कसे समजते? आता उन्हाळ्यामध्ये एखाद्या ठिकाणी पाऊस पडत असेल तर ते आपल्याला समजते, कारण त्या पाऊस पडल्यानंतर वास येतो आणि त्या वासाच्या साहाय्याने आपण ओळखतो. आवाज कोणत्या दिशेने येतो हे समजले तर त्याचा फायदा काय? आवाज कोणत्या दिशेने येतो हे समजले तर त्याचा काय फायदा होतो? आपण तिकडे वळून पाहू शकतो किंवा आवाज कशाचा आहे हे अगोदरच आपल्याला एखादी घटना घडण्याच्या अगोदर समजते. काय करावे बरे? घरात कुबट वास येत आहे. घरात कुबट वास येत आहे, अशा वेळेस आपण काय करायचे? कोणत्या ठिकाणून वास येत आहे, वासाचे कारण शोधायचे आणि मग त्याच्यावर काय करायचं? दारे वगैरे काढायचं आणि हवा आतमध्ये येऊ द्यायची. खाद्यपदार्थ खराब झाल्याचा वास येत आहे. खाद्यपदार्थ खराब झाल्याचा वास येत असेल तर ते खाद्यपदार्थ आपण फेकून द्यावे, खाऊ नये. पुढचा ज्ञानेंद्रिय आहे जीभ. जिभेमुळे आपल्याला चव कळते. साखर गोड असते, गूळ गोड असतो, कारले कडू असते. या चवी आपल्याला जिभेमुळे समजतात. कैरी आणि लिंबू आंबट लागतात, मीठ खारट लागते, हेही आपल्याला जिभेमुळेच कळते. मिरची खाऊन जिभेची आग होते, तोंड भाजते, म्हणून मिरची तिखट आहे असे आपण म्हणतो. करून पहा. पाच पांडव खोक्यात, नाव घ्या डोक्यात, एक नवीन खेळ. येथे पण एक खेळ दिलेला आहे. पाच पांडव खोक्यात, नाव घ्या डोक्यात. 4-5 मैत्रिणींनी मिळून हा गमतीचा खेळ तुम्ही खेळू शकता. त्यासाठी एक पुट्ट्याचे खोके घ्या, एका बाजूला छिद्र पाडा, तुमचा हात जाऊ शकेल एवढे मोठे छिद्र हवे. छिद्रासमोर छोट्या छोट्या 5 वस्तू ठेवाव्यात. उदाहरणार्थ खोडरबर, एखादे नाणे, पेन्सिलचा तुकडा, छोटासा खडा, चिंचुका अशा वस्तू त्या बॉक्समध्ये असाव्यात. ज्याच्यावर राज्य आहे त्या खेळाडूने छिद्रात हात घालून एक वस्तू हातात घ्यावी, स्पर्श करून ती ओळखावी, तिचे नाव सांगावे, नंतर ती वस्तू बाहेर काढून सर्वांना दाखवावी. म्हणजे त्या बॉक्समध्ये हात टाकून ती वस्तू स्पर्शाने आपल्याला हाताळायची आहे आणि ती वस्तू कोणती आहे नंतर आपल्याला सांगायचं. सांगितल्यानंतर तुम्ही ज्या वस्तूचं नाव घेताल तीच वस्तू ती आहे का हे बरोबर करण्यासाठी सर्वांना दाखवावी. पुढचे ज्ञानेंद्रिय आहे त्वचा. त्वचेमुळे आपल्याला एखादी वस्तू गरम आहे की गार ते कळते. एखादी वस्तू खरखरीत आहे की गुळगुळीत हेही त्वचेमुळेच कळते. हालचालींमधील ताळमेळ. आपण विविध कामे करत असतो. प्रत्येक कामासाठी वेगवेगळ्या हालचाली करतो. त्या करताना आपण एकाच वेळी अनेक अवयव वापरतो. या काकू शेंगदाणे भाजत आहेत. एकाच वेळी त्या कोणकोणते अवयव वापरत आहेत? त्यांची मान खाली वाकवली आहे. डाव्या हातातील चिमट्याने कढई धरली आहे. त्या उजव्या हातातील उलथण्याने कढईतले शेंगदाणे परतत आहेत. डोळ्यांनी कढईकडे पाहत आहेत. शेंगदाणे नीट परतले जात आहेत ना याकडे त्यांचे लक्ष आहे. शेंगदाणे खरपूस भाजले गेले की त्यांचा खमंग वास येतो. तो वास नाकाला जाणवला की त्या गॅसची शेगडी बंद करणार आहेत. या सगळ्या हालचालींमध्ये ताळमेळ नको का? ताळमेळ नसेल तर चुका होऊ शकतात. शेंगदाणे परतताना सांडतील, नीट भाजले जाणार नाहीत, कच्चे तरी राहतील किंवा करपतील. कोणतेही काम करताना हालचालींमध्ये ताळमेळ नसेल तर कामात चुका किंवा घोटाळे होऊ शकतात. जरा डोके चालवा. शिलाई मशीनवर कपडा शिवताना हालचालीतील ताळमेळ कसा साधला जातो? तर हे तुम्ही पहा. शरीरांच्या उणीवांवर मात. शरीराचा एखादा अवयव नीट काम करू शकत नसेल तर त्या व्यक्तीला अनेक अडचणी येतात. डोळे व्यवस्थित काम करू शकत नसतील तर नीट दिसत नाही. कान व्यवस्थित काम करू शकत नसतील तर नीट ऐकू येत नाही. असे असेल तर हालचाली व्यवस्थित करता येत नाहीत. आपली कामे स्वतः करणे अवघड जाते. पण अशा अडचणींवर मात करता येते. काही दोष डॉक्टरांकडून उपचार केल्यावर नाहीसे होतात. काही बाबतीत लोकांची मदत घेता येते. अनेक प्रसंगी विशेष साधनांची मदत घेता येते. मग स्वतःची कामे स्वतंत्रपणे करता येतात.
नीट दिसत नसेल तर चष्मा वापरता येतो. अजिबात दिसत नसेल तर आवाज ऐकून हातांनी चाचपून आपली कामे करता येतात. अंध व्यक्तींना पांढरी काठी वापरताना तुम्ही पाहिले असेल. काठीच्या मदतीने ते समोरील वाटेचा अंदाज घेतात. आसपासच्या आवाजांचीही रस्ता ओळखण्यास मदत होते. भर रहदारीच्या रस्त्यावरूनही ते स्वतंत्रपणे चालू शकतात. ऐकू येत नसेल तर श्रवणयंत्र वापरता येते. तुम्ही पहा, काही जणांच्या कानामध्ये श्रवणयंत्र असते. अजिबातच ऐकू येत नसेल तर खानाखुणांची भाषा वापरता येते. काही वेळा कानाची शस्त्रक्रिया करून ऐकायला येऊ लागते. पायात दोष असेल तर खास बनवलेली वाहने वापरता येतात, अडून राहावे लागत नाही. माहीत आहे का तुम्हाला, अरुणिमा सिन्हा 22 वर्षाची उत्तर प्रदेशात राहणारी मुलगी एकदा रेल्वे गाडीतून प्रवास करताना तिची चोरांशी झटापट झाली. या झटापटीत ती डब्यातून बाहेर फेकली गेली. शेजारच्या रुळावरून दुसरी गाडी धावत होती. अरुणिमा त्या गाडीखाली पडली आणि तिला गंभीर दुखापत झाली. डॉक्टरांनी तिचा जीव वाचवला, परंतु त्यांना अरुणिमाचा एक पाय कापावा लागला. इस्पितळात असताना अरुणिमाला अनेक लोक भेटायला यायचे. प्रत्येकाला वाटायचे हिचे पुढे कसे होणार, पण तिने ठरवले की बिलकुल हताश व्हायचे नाही, कोणीही आपल्याला लाचार म्हणू शकणार नाही असे काहीतरी करून दाखवायचे. डॉक्टरांनी तिला कृत्रिम पाय बसवला. नवीन पायाची सवय होताच तिने गिर्यारोहणाचे प्रशिक्षण घेण्यास सुरुवात केली. अपघातानंतर अवघ्या वर्षातच तिने हिमालयातील एक उंच शिखर सर केले. त्यानंतरच्या पुढच्या वर्षी एव्हरेस्ट हे जगातील सर्वात उंच शिखरही सर केले. अरुणिमाच्या या गोष्टीवरून काय शिकायला मिळते? काय शिकायला मिळते? आपली परिस्थिती कशीही असेल तरी आपण हार मानता कामा नाही आणि प्रयत्न करायचे आणि आलेल्या संकटांना मागे टाकून पुढे जायचे. आपण काय शिकलो?
ज्ञानेंद्रियांमुळे आपल्याला सभोवतालच्या परिस्थितीची माहिती समजते हे आपण शिकलो. डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा ही आपली पाच ज्ञानेंद्रिय आहेत. डोळ्यांमुळे आपण पाहू शकतो, कानांमुळे ऐकू शकतो, नाकामुळे वास घेऊ शकतो, जिभेमुळे आपल्याला चव कळते, त्वचेमुळे स्पर्श कळतो. पुढे काम करताना हालचालींमध्ये ताळमेळ असावा लागतो हे आपण पाहिलो. ताळमेळ नसेल तर चुका होतात. एखाद्या अवयवात उणीव असेल तर कामे करण्यात अडथळे येऊ शकतात. अडचणींमुळे खचून जाऊ नये, कारण त्यावर मात करता येते. अरुणिमाने कशा पद्धतीने मात केली हे सुद्धा आपण पाहिलो. हे नेहमी लक्षात ठेवा, एखाद्या अवयवात दोष असला तरी त्यातून मार्ग काढता येतो, वेगळ्या पद्धतीने आपली कामे करता येतात. तर हा धडा येथे संपतो.